अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. म्हणजे आपणास माहिती आहे तर लवकरच आपला मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. मार्गशीर्ष महिना या महिन्यामध्ये आपण माता महालक्ष्मी आणि सोबतच श्री हरिविष्णू यांची पूजा आराधना करून त्यांची कृपा प्राप्त करून घेत असतो. सोबतच देवी लक्ष्मीच्या कृपेने मार्गशीर्ष महिन्यात जर आपण मनोभावे श्रद्धेने मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवार अतिशय मनोभावे श्रद्धेने जर आपण त्यांचं व्रत पार पाडलं, सर्व काही सेवा केल्या तर नक्कीच श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा तर प्राप्त होतेच, पण सोबतच आपल्या घरामध्ये सुख समृद्धीने ऐश्वर देखील आपल्याला प्राप्त होत असतं. तर मंडळींनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे की यंदा 2025 मधल्या मार्गशीर्ष महिन्यामधले जे गुरुवार आहेत ते किती गुरुवार आले आहेत मार्गशीर्ष महिन्यामध्ये, सोबत आपला पहिला गुरुवार कधी असणार आहे आणि गुरुवारचं उद्यापन आपल्याला कधी करायचं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी का होईना नक्कीच आपल्याला काही गोष्टी या प्रत्येक घरातल्या महिलांनी करायचं आहे. सोबत घरातल्या कुटुंबाने सुद्धा जर केलं तर अतिशय उत्तम, पण नक्कीच करायचं आहे. कारण की खरं सांगते, ज्या घरामध्ये या गोष्टी पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये होतील त्या घरामध्ये देवी महालक्ष्मीच्या कृपेने सुख समृद्धी ऐश्वर नक्कीच नांदणार आहे. तर मंडळींनो, संपूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया की आपल्या मार्गशीर्ष महिना कधी सुरू होतो आहे. तुम्हाला मी मागच्या दोन व्हिडिओ सांगितलं आहे, परत एकदा सांगते आहे की मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात आपली 21 नोव्हेंबर 2025 शुक्रवारी होणार आहे. आणि पहिल्याच दिवशी आपल्या मल्हारी मार्तंड जे आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे, कुलदैवत आहेत, आपले खंडोबा महाराज यांची षडरात्र देखील सुरुवात होणार आहे. तर 21 तारखेलाच आपली मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते आहे आणि आपल्या आपले जे काही मार्गशीर्ष महिन्याची जी काही समाप्ती आहे ती बरोबर आपली 19 डिसेंबरला शुक्रवारी होणार आहे, ज्या दिवशी आपली डिसेंबर महिन्यातली ज्येष्ठ अमावस्या असणार आहे. तर अशा प्रकारे हा महिना असणार आहे. आता या मार्गशीर्ष महिना आपणास माहिती आहे की या महिन्यामध्ये या सवाष्ण स्त्रिया असतात ते माता महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करत असतात. आता कधी कधी कुठल्या वर्षी 5 गुरुवार येतात मार्गशीर्ष गुरुवारचे, कधी कधी कुठल्या वर्षी 4 गुरुवार येतात. तर यंदा किती गुरुवार आले आहेत? तर यंदा 4च गुरुवार आलेले आहेत, 5 गुरुवार नाही आले, 4च गुरुवार आले आहेत. तर पहिला गुरुवार जो आहे मार्गशीर्ष महिन्यातला तो आपला 27 नोव्हेंबरला आलेला आहे. दुसरा जो गुरुवार आहे त्या दिवशी बघा किती अतिशय उत्तम दिवस आहे, त्या दिवशी आपली श्री दत्तात्रय जयंती सुद्धा आलेली आहे. दुसरा गुरुवार 4 डिसेंबरला असणार आहे आणि त्या दिवशी आपली दत्त महाराजांची जयंती असणार आहे. आणि तिसरा आहे गुरुवार तो आपला 11 डिसेंबरला असणार आहे आणि चौथा गुरुवार आहे तो आपला 18 डिसेंबरला असणार आहे. तर अशा प्रकारे आपले हे 4 गुरुवार यंदा असणार आहेत आपले. तर आता मंडळींनो, हे तर आपण सर्व पाहिलं आहे. आणि अजून एक गोष्ट, आता आपण पहिला गुरुवार जो आहे मार्गशीर्ष गुरुवार 27 नोव्हेंबरला आहे आणि उद्यापन जे आहे आपल्या मार्गशीर्ष गुरुवारचं ते आपला 18 डिसेंबरला करायचं आहे. 18 डिसेंबरला आपल्या मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन करावं, कारण की 19 तारखेला आपली अमावस्या चालू होते आहे, ज्येष्ठ अमावस्या डिसेंबर महिन्यातली. तर अशा प्रकारे तुम्हाला कधी चालू होतो आहे, किती गुरुवार आहेत आणि कधी उद्यापन करायचं ते तुम्हाला सांगितलं. आता येऊयात मेन गोष्टीकडे, ते म्हणजेच काय, तर आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता आपल्याला या पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठल्या गोष्टी करायच्या आहेत. एक प्रकारे मी सांगेल की गोष्टी तर करायच्या, पण सोबत सगळ्यात महत्वाचं सेवेला सुद्धा प्राधान्य द्यायचं आहे. असं नाही की फक्त मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं, त्या दिवशी पूजा मांडणी केली, आपण कथा वाचली, बस संध्याकाळी नैवेद्य दाखवला, आरती केली, झालं व्रत पूर्ण, असं नाही. मार्गशीर्ष महिना संपूर्ण महिना आपला हा पवित्र महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये देवी महालक्ष्मीची, श्री हरी विष्णूंची आपण जेवढी जास्तीत जास्त आराधना करू, सेवा करू, खरंच सांगते तेवढंच कमी आहे. कारण की आपल्याला माहिती असेल की भगवान विष्णू आणि माता महालक्ष्मीसाठी हा जो पूर्ण मार्गशीर्ष महिना आहे तो समर्पित केलेला असतो. आता सर्वप्रथम तुम्हाला या पूर्ण महिन्यामध्ये आपणास माहिती आहे की गुरुवारचं व्रत तर प्रत्येक महिलेने करायचं आहे. सवाष्ण महिलेने आपला प्रत्येक गुरुवारचं व्रत करायचं आहे या महिन्यातलं. सोबत या दिवशी व्रत करायचं आहे, एक व्रतस्थ राहायचं आहे. या दिवशी उपवास करून आपल्याला पूजा मांडणी करायची आहे, कथा वाचन करायचं आहे. सोबत त्या दिवशी म्हणजेच गुरुवारी किंवा संपूर्ण महिना जर केलं तर अतिशय उत्तम. मासिक धर्म सोडला, सुतक विटाळ सोडलं तर पूर्ण महिना तुम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत. त्यातली एक गोष्ट तुम्हाला सांगितली, गुरुवारचं व्रत अतिशय महत्वपूर्ण आहे, नक्कीच करा, अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. मी सुद्धा करते, तुम्ही सुद्धा करा. माझं तर हे व्रत माझ्या लग्नाच्या आधीपासूनच मी हे व्रत करत आलेली आहे, अजून सुद्धा चालू आहे. म्हणून सांगते तुम्ही सुद्धा करा, खूप छान अनुभूती येते आणि खूप छान प्रसन्न सुद्धा वाटतं त्या दिवशी घरामध्ये आपल्या. ज्या दिवशी आपण घरामध्ये माता महालक्ष्मीची आपण पूजा मांडणी करतो, छान छान आता मुखवटे आले आहेत, पहिले एवढं काही नव्हतं पण आता मुखवटे आले, त्यांचे वस्त्र आले आहेत, खूप छान सजवलं जातं, खूप असं वाटतं की देवीच प्रकट झाली आहे घरामध्ये, इतकं छान असं घरामध्ये वातावरण होतं. तर अशा प्रकारे ही गोष्ट एक पहिली करायची आहे. दुसरी गोष्ट जी म्हणजे काय, संपूर्ण मार्गशीर्ष महिना किंवा गुरुवार का होईना, प्रत्येक पूर्ण दिवशी जर तुम्हाला वेळ नसेल, जॉबवाल्या ज्या महिला त्यांना रोज वेळ नसणार आहे, माहितीये मला, लहान बाळ आहे, कॉमन फॅमिली आहे किंवा इतर काही कारण आहेत, तर तुम्हाला रोज या गोष्टी नाही जमल्या, पण तुम्हाला प्रत्येक गुरुवारी का होईना, मी खरंच सांगते तुम्हाला काही गोष्टी या नक्कीच करायच्या आहेत. ज्यांना जमलं त्यांनी पूर्ण महिना करा, ज्यांना नाही जमलं त्यांनी गुरुवारी तर नक्कीच करा. दुसरी गोष्ट म्हणजेच काय, मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक मंगळवारी तुम्हाला आई भगवतीची कुलदेवी जी आहे आपली, ती सुद्धा आपली एक स्वरूपच आहे माता महालक्ष्मीचं, त्यामुळे कुलदेवीची सुद्धा आपल्याला या महिन्यामध्ये पूर्ण मंगळवारी आपला समजा तुला जर त्यांच्या टाक असेल घरामध्ये, देवघरामध्ये मूर्ती असेल, त्याच्यावर अभिषेक करा. त्याच्यावर तुम्ही अभिषेक करताना देवीचा मंत्र म्हणून अभिषेक करा, पंचामृताने करावा असं काही नाही, साधा प्यायच्या पाण्याने जरी केला तरी चालेल. अभिषेक करावा, 99 मंत्र म्हणून अभिषेक करावा, सोबत कुंकुमार्चन देवीच्या टाकावर मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक मंगळवारी नक्कीच करावं. सोबतच आणि त्या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं मार्गशीर्ष महिन्याच्या मंगळवारी तर देवी आईचा पाठ सुद्धा करायला विसरू नका. जे 2 रोज अध्याय वाचतात रोज नित्यसेवेमध्ये, त्यांनी नाही वाचत तरी चालेल, पण जे नाही वाचत रोज 2 अध्याय देवी दुर्गा सप्तशतीचे, तर नक्कीच त्यांनी मंगळवारी का होईना पूर्ण पाठ वाचावा. आणि समजा जर जमलं तर तुम्ही त्या दिवशी सुद्धा उपवास करावा देवी आई कुलदेवीचा आपल्या.
आणि त्या दिवशी अभिषेक करून कुंकुमार्चन नक्कीच करावं. नंतर म्हणजे येतं ते म्हणजे काय शुक्रवार. शुक्रवार आपणास माहिती आहे की आई महालक्ष्मी आणि अन्नपूर्णा मातेसाठी हा वार समर्पित असतो. तर या दिवशी सुद्धा तुम्हाला काय करायचं तर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती, महालक्ष्मीचं मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल घरामध्ये, त्याच्यावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करा, पेयच्या पाण्याने करा, पण नक्कीच करायचा आहे. देवी महालक्ष्मीचे अन्नपूर्णा मातेचा मंत्र म्हणून आपण तो अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पुसून करून त्यांना जागेवर स्थानापन्न करायचं आणि त्या दिवशी सुद्धा शुक्रवारी सुद्धा त्यांच्यावर कुंकुमार्चन आपल्याला करायचं आहे. आई महालक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल, नक्कीच कुंकुमार्चन करायचं आहे. सगळ्यात अतिउच्च कोटी सेवा कुंकुमार्चन, लक्ष्मी प्राप्ती सेवा, मी खरंच सांगते नक्कीच करा ही सेवा. अजून दुसरी गोष्ट म्हणजेच काय, तुम्हाला आता या मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी किंवा पूर्ण महिनाभर तुम्हाला आपली जी काही गॅस शेगडी आहे तिची सुद्धा पूर्णपणे स्वच्छ करून आपल्याला पूजा करायची आहे. कारण की आपणास माहिती आहे तिथे अग्नीचा वास असतो आणि तिथे अन्नपूर्णा माताचा सुद्धा वास असतो. त्यामुळे आपल्याला तिथे रोज आपल्या त्या अग्नीची गॅस शेगडीची पूजा झालीच पाहिजे. पंचोपचार, हळद कुंकू, अक्षदा, फुल, धूप दीप दाखवायचं, बस एवढीच तुम्हाला रोज करायचं आणि स्वच्छ ठेवायचं आहे. तुम्हाला गॅस ओटा असेल, शेगडी असेल. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला एक गोष्ट म्हणजे अजून काय, तुम्हाला उंबऱ्याचं पूजन सुद्धा मार्गशीर्ष महिन्यात जर रोज करता तर अतिशय उत्तम. गुरुवार, शुक्रवार विशिष्ट तिथीच्या दिवशी तर नक्कीच करा. आणि हळदीचं लेपन सुद्धा करायला विसरायचं नाही आहे. सगळ्यात मोठी खरं सांगते, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा थांबवण्याचं काम, वाईट शक्ती, नजरबाधा, वास्तुदोष जे काही असेल हे सगळं काही बाहेर थांबवण्याचं काम हे आपलं उंबऱ्यावरचं हळदीचं लेपन करत असतं, उंबऱ्याचं पूजन हे करत असतं. त्यामुळे नक्कीच आपल्याला करायचं आहे. भले तुम्ही इतर महिन्यामध्ये, इतर दिवसामध्ये आपल्या फ्लॅट सिस्टीम असेल किंवा बंगला असेल, काय असेल ते चौकटीसमोर तुम्ही रांगोळी काढत नसाल, पण नक्कीच लक्ष्मीची पावलं, गायीची पावलं या पूर्ण महिनाभर काढायला विसरू नका. आता हा मार्गशीर्ष महिना अतिशय पवित्र महिना आहे, तर नक्कीच या पूर्ण पवित्र महिन्यामध्ये आई अंबाबाई महालक्ष्मीची जर तुम्हाला ओटी भरता आली, जवळपास कुठे मंदिर असेल तर नक्कीच तुम्ही जाऊन तिची खणा नारळाने ओटी देखील भरा. सोबतच तुमच्या घरामध्ये महालक्ष्मीची मूर्ती असेल तर नक्कीच तुम्ही त्यासाठी छान वस्त्र अलंकार घेऊ शकता. मार्गशीर्ष महिन्यातल्या पूर्ण एखाद्या शुक्रवारी, मंगळवारी किंवा एखाद्या शुभ दिवशी तुम्ही श्रीयंत्र सुद्धा खरेदी करू शकता. तिची स्थापना देखील घरामध्ये करू शकता. गुरुवार असेल तर गुरुवारी सुद्धा करू शकता, चालेल, पण नक्कीच करा ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाही आहे त्यांच्याकडे. अजून एक मी ते सांगू इच्छिते, ज्यांना कोणाला श्रीयंत्र पाहिजे आहे, सिद्ध केलेलं श्रीयंत्र, दिंडोरी गुरुपीठातून आलेलं श्रीयंत्र हवं असेल, इथे मी नंबर पीप करते आहे, त्या दादांना कॉन्टॅक्ट करा. त्यांच्याकडे श्रीयंत्र सर्व साईजचे, छोटे मोठे मीडियम साईजचे सर्व श्रीयंत्र भेटतात. कमळगट्ट्याची माळ सुद्धा त्याच्यावर ठेवायला भेटते. नक्कीच त्या दादाला कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याकडे सर्व साहित्य गुरुपीठातून येत असतं, आपल्या गुरु माऊलींच्या तिथून येत असतं. त्यामुळे नक्कीच सांगते आहे. आणि त्यावरती पुन्हा टॅग वगैरे असतो आपल्या केंद्राचा वगैरे, त्याच्यामुळे सांगते आहे नक्कीच तुम्ही तिथे मागून घ्या, कॉन्टॅक्ट करा, चौकशी करा, तुम्हाला जे हवं ते माहिती ते तुम्हाला देतील दादा. तर नक्कीच तुम्ही मागून घ्या. मार्गशीर्ष महिना महालक्ष्मी देवीचा आहे म्हणून सांगते आहे, नसेल तर नक्कीच स्थापित करा. जर हॉटेल आहे, उद्योगधंदा आहे, बुटीक आहे, तिथे सुद्धा तुम्ही गल्ल्याजवळ तिथे तुम्ही देवीचा फोटो वगैरे ठेवला असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ते स्थापित करू शकता.
तिथे सुद्धा तशाच प्रकारे तुम्हाला शुक्रवारी, मंगळवारी वगैरे तिथे तिची पूजा वगैरे करायची असते. ते हे एक झालं. नंतर तुम्ही या महिन्यामध्ये देवी आई भगवतीसाठी किंवा कुलदेवीसाठी तुम्ही अन्नपूर्णा मातेसाठी विशिष्ट प्रकारचे अलंकार असेल, सौभाग्य अलंकार विकत घेऊ शकता. सोबत तिला तुम्ही घ्याच, मी सांगेल अतिशय शुभ असतं ते. सौभाग्य अलंकार घ्या तिच्यासाठी. विविध प्रकारचे तिच्यासाठी जे काही अत्तर असतं, जे माता महालक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे, ते अत्तर सुद्धा तुम्ही घ्या. आणि या पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी आईला जर तुम्हाला लाल फुलं, पिवळी फुलं जर अर्पण करता आली तर अतिशय उत्तम. आता कमळाचं फुलं खूप प्रिय असतं माता महालक्ष्मी, ते तर काही भेटणं शक्य नाही आहे, म्हणून कमळगट्ट्याची माळ आपल्या देवघरात सदैव ठेवावी श्रीयंत्रावरती. आता माझ्या घरामध्ये माता महालक्ष्मीची मूर्ती नाही आहे, कारण की श्रीयंत्र आहे, श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मींचा वास आहे माझ्या, मला पूर्ण विश्वास आहे म्हणून सांगते आहे. आणि मी पण ते त्या दादांकडूनच घेतलेले श्रीयंत्र आहे म्हणून सांगते आहे तुम्हाला, तुम्ही सुद्धा त्या दादांकडून मागून घ्या. खरं सांगते, अष्टलक्ष्मीचा वास त्या श्रीयंत्रामध्ये असतो, त्याच्यामुळे तुम्हाला विशिष्ट वेगळी अशी मूर्ती घ्यायची गरज पडत नाही. आणि कमळगट्ट्याची माळ जर त्याच्यावर ठेवली तर झालं. आपण रोज देवीला 108 कमळ वाहिल्याचं आणि छोटं श्रीयंत्र असेल तर 16 कमळ वाहिल्याचं आपल्याला पुण्य लाभतं. तर नक्कीच तुम्ही श्रीयंत्र नक्कीच खरेदी करा. आता हे झालं. त्यानंतर तुम्हाला जर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर शक्य असेल किंवा तुमची इच्छा असेल, तुम्ही कन्यापूजन करू शकता, सोबत सुवासिनींना भोजन देऊ शकता किंवा आपलं उद्यापन तर असतं, पण नक्कीच तुम्हाला जर इच्छा असेल मनापासून की आई महालक्ष्मीची कृपा व्हावी तर नक्कीच तुम्ही सवाष्ण जेवण घालू शकता, कन्यापूजन देखील करू शकता किंवा त्यांना बोलवून हळद कुंकू लावून ओटी देखील त्यांची भरू शकता या पूर्ण महिनाभरात कधीही. तर अशा प्रकारे सर्व गोष्टी करायच्या आहेत तुम्हाला. आणि अजून एक म्हणजेच काय, कुंकुम अर्चनला मी जास्त महत्व देईल. आणि आई माता महालक्ष्मीचे जे काही तुम्हाला माहिती आहे स्तोत्र आहे विविध प्रकारचे, माता महालक्ष्मीचा मंत्र आहे, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्धं प्रसम श्री महालक्ष्मी नमः, श्रीम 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 हा बीज मंत्र आहे माता महालक्ष्मीचा. भरपूर सारे मंत्र आहेत, स्तोत्र आहेत. आणि श्री सुक्तमचं सुद्धा या पूर्ण महिनाभरामध्ये खूप जास्तीत जास्त पठण करा. रोज 16 वेळेस करतो तर अतिशय उत्तम, पण रोज एक वेळेस का होईना किंवा विषम संख्येमध्ये का होईना जास्तीत जास्त वेळेस श्री सुक्तमचं पठण करायला विसरू नका. श्री सुक्तम माता महालक्ष्मी त्याच्यामध्ये कौतुक केलेलं आहे, स्तुती केलेली आहे, म्हणून सांगते की नक्की श्री सुक्तमचं पठण जास्तीत जास्त प्रमाणात या ह्याच्यामध्ये करा. आणि वेळोवेळी जर रोज शक्य तर रोज माता महालक्ष्मीच्या मूर्तीवर रोज मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही सुतक विटाळ मासिक धर्म सोडला तर रोज अभिषेक करा, कारण की पूर्ण महिना खूप जास्त पवित्र आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही या सर्व गोष्टी करायच्या आहेत. सोबतच आपल्या घरामध्ये या पूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपलं धूप दीप लवंग असेल, कापूर जाळणे असेल, या सर्व गोष्टी नक्कीच करा. खूप छान वाटतं, नकारात्मक ऊर्जा सगळं काही निघून जाते घरामधली आणि खूप प्रसन्न वाटतं. मी खरं सांगते, होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा माता महालक्ष्मी या घरामध्ये करा. आणि अजून एक सांगेल, श्री हरी विष्णू ची जी काही सेवा आहे ती पण त्याच्या जोडीला आपण केली, म्हणजेच पूर्ण महिनाभर रोज जर आपण विष्णू सहस्त्रनाम पठण केलं, व्यंकटेश स्तोत्रम पठण केलं, तर नक्कीच सांगते माता महालक्ष्मी आपोआपच तुमच्या प्रसन्न होणार आहे. कारण की माता महालक्ष्मीला स्वतःच्या सेवेपेक्षा किंवा स्वतःच्या स्तुतीपेक्षा भगवान श्री हरी विष्णूंची स्तुती असेल, सेवा असेल ती जास्त प्रिय असते. म्हणून तुम्ही जोडीने त्यांची सेवा करा. जोडीने म्हणजेच त्या दोघांची पण सोबत सेवा करा, जास्तीत जास्त सेवा करा आणि सेवेला जास्त प्राधान्य द्या. या महिन्यामध्ये व्रत करा, व्रतकथा तुम्ही वाचा गुरुवारची, सर्व काही गोष्टी करा, पण या गोष्टीला देखील तेवढंच प्राधान्य त्याला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण गोष्टी कळाल्या असेल की तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये काय काय गोष्टी करायच्या आहेत, कशा करायच्या आहेत ते. आणि अजूनही काही असेल तर नक्कीच मी त्याच्यावरती व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देईल, पुढे अजून येतील त्यावेळेस व्हिडिओ, पण नक्कीच एवढ्या तरी गोष्टी करायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.